श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे पाटील फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे भोगी आणि भोगी हा सण पौष महिन्यात येतो. बऱ्याच जणांना भोगीच्या सणाबद्दल जास्त माहिती नाही. तो का साजरा करतात, कसा साजरा करतात. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती होय. मकर संक्रांत हा परस्पर नात्यातील गोडवा वाढवणारा सण आहे. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. या दिवशी भोगीची भाजी केली जाते. ही भाजी सर्व हंगामी फळभाज्या आणि पालेभाज्या वापरून केली जाते. यामध्ये मेथीची भाजी, कांद्याची पात, कोथिंबीर, ओले हरभरे, पावट्याचे दाणे, शेंगदाणे, वटाणे, तुरीचे दाणे, एक गाजर, एक वांग, आलं, लसूण, घेवड्याचे शेंगा, पातीचा कांदा, भिजवलेले चणे आणि हिरवी चिंच हे सर्व साहित्य वापरून भाजी केली जाते. हिरवी चिंच मऊ होईल तोपर्यंत उकळून घेतलेली आहे. चणे, वटाणे, हरभरे, शेंगदाणे, तुरीचे दाणे, पावट्याचे दाणे हे सर्व एकत्र उकळून घेतलेले आहे. एक शिट्टी काढली आहे कुकरला. भिजवलेले चणे शिजायला वेळ लागतो म्हणून त्याला सेपरेट शिजवून घेतलेलं आहे. खलूमध्ये अद्रक लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. चिंचेचं उकळलेल्या चिंचेचं पल्प काढून बाजूला करून घेतलेलं आहे. हे चाळणीच्या साहाय्याने पुन्हा चाळून घेतलेलं आहे. भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे आम्ही त्या अंदाजाने बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ आम्ही कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. भाजीला फोडणी द्यायची तयारी केली आहे. पातेलं चांगलं कडकडीत तापू दिलेलं आहे आणि पुन्हा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, अद्रक लसूण वाटलेलं, अद्रक लसूणचा कच्चापणा पूर्ण निघाला पाहिजे तोपर्यंत फ्राय करायचा आहे तेलावर. पातीचा कांदा ॲड करून त्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. पातीचा कांदा फ्राय करून झाल्यावर त्यामध्ये घेवड्याच्या शेंगा, वांग, गाजर हे चिरलेलं सगळं जिन्नस ॲड करायचं आहे. भाज्या तेलावर परतून झाल्यावरती मुठीभर कांद्याची पात आणि मुठीभर मेथीची भाजी ॲड करून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे भाज्या परतून झाल्यावरती हिरव्या चिंचेचा पल्प या फोडणीमध्ये ॲड करायचा आहे आणि या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यावरती बाजूलाच इथे हळद, मीठ आणि मिरची पावडर काढलेली आहे प्लेटामध्ये, ते सर्व उकळी आल्यावर पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यावर ह्यामध्ये पात कांद्याची पात आणि उरलेली मेथीची भाजी ॲड करून घ्यायची आहे. भाज्या टाकून झाल्यावर पण एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यावरती त्यामध्ये कालवलेलं कोमट पाण्यामध्ये कालवलेलं बेसन त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित एका हाताने ढवळत राहायचं आहे. भजीमध्ये भोगीच्या भाजीमध्ये गुठळ्या होणार नाही. सर्व एक जिन्नस झाल्यावरती त्याला झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे पाच मिनिटं. एक वाफ काढल्यावरती त्यामध्ये मी उकळलेले चणे ॲड केलेले आहेत. दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा त्यामध्ये उरलेला सोलवणा ॲड केलेला आहे. उरलेला सोलवण्यामध्ये शेंगदाणे, वाटाणे, हर हिरवे दाणे, पावट्याचे दाणे, तुरीचे दाणे हे सर्व एक जिन्नस करून घेतलेला आहे. कोथिंबीर ॲड केलेली आहे. आपली भोगीची भाजी तयार आहे. या तुम्ही सर्वजण भोगीची भाजी खायला आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या पाटील फॅमिली या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.